नमस्कार मंडळी, विण दोघातील ही तुटेना या मालिकेत नुकतंच समर आणि स्वानंदीचा विवाह सोहळा थाटामाटात पार पडल्याचं पाहायला मिळालं. या लग्न सोहळ्याच्या सगळ्या विशेष भागांना प्रेक्षकांचा भरभरून प्रतिसाद मिळाला. एक नोव्हेंबर ते सात नोव्हेंबर या सात दिवसाच्या टी आर पीची आकडेवारी नुकतीच समोर आली. विण दोघातील ही तुटेना या मालिकेला सुरू झाल्यापासून पहिल्यांदाच आत्तापर्यंतचा सर्वाधिक टी आर पी मिळाला आहे. टी आर पीच्या शर्यतीत कोणत्या मालिकांनी बाजी मारली आहे थोडक्यात जाणून घेऊया. सायली आणि अर्जुनची ठरलं तर मग मालिका नेहमीप्रमाणे टी आर पीच्या शर्यतीत पहिल्या स्थानी आहे, तर अर्णव आणि ईश्वरीच्या मालिकेने दुसरं स्थान मिळवलं आहे. तू ही रे माझा मितवा या मालिकेची वेळ बदलल्यापासून सलग दोन्ही आठवडे पाच रेटिंगसह ही मालिका टी आर पीच्या लिस्टमध्ये दुसऱ्या स्थानी आहे. टी आर पीच्या यादीतील तिसरी मालिका म्हणजे घरोघरी मातीच्या चुली. सध्या या मालिकेत फ्लॅशबॅक एपिसोड सुरू आहेत. याद्वारे जानकी आणि ऋषिकेशची लग्नाआधीची लव्ह स्टोरी प्रेक्षकांना दाखवली जात आहे. हे वेगळं कथानक प्रेक्षकांना देखील आवडलं आहे. लग्नानंतर होईलच प्रेम आणि नशीबवान या मालिका चार पॉईंट एक रेटिंगसह चौथ्या स्थानावर आहेत. तर झी मराठीच्या कमळी मालिकेने पहिल्यांदाच टी आर पीच्या शर्यतीत टॉप फाईव्हमध्ये एंट्री घेतली. कमळी मालिकेची दिवसेंदिवस वाढत जाणारी लोकप्रियता पाहता येत्या दिवसात कमळी मालिका नऊ वाजताची स्लॉट लीडर ठरू शकते असा अंदाज नेटकऱ्यांकडून व्यक्त केला जात आहे. स्टार प्रवाहाच्या लक्ष्मीच्या पावलांनी, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या टी आर पीमध्ये बरीच घसरण झाल्याचं पाहायला मिळालं. तर काजळमाया या नव्या मालिकेची टी आर पी दोन पॉईंट सहा इतका आहे. याशिवाय कोण होतीस तू काय झालीस तू या मालिकेची वेळ बदलल्यापासून ही मालिका टॉप फिफ्टीनच्या शर्यतीतून बाहेर झाली आहे.